Hello everyone, welcome back to my YouTube channel. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे फुरसुंगी येथील mulchand ताराचंद मिल डेपो येथे. आज मी तुम्हाला यांच्याकडे होलसेल रेटमध्ये सा साड्या दाखवणार आहे. तुम्ही जर लग्नसराईसाठी साड्या पाहत असाल तर यांच्याकडे बेस्ट असे ऑप्शन आहेत किंवा तुम्हाला स्वतःचं दुकान चालू करायचं आहे तरी तुम्ही यांच्याकडून होलसेलमध्ये रिटे खरेदी करू शकता किंवा तुम्हाला सिंगल पीस हवे असेल तरीसुद्धा तुम्हाला यांच्याकडे तो होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. चला तर यांच्याकडील पूर्ण कलेक्शन जाणून घेऊयात आणि तुम्हाला यांच्या साड्या आता ऑनलाईनसुद्धा मागवता येणार आहेत. त्याची टोटल जी इन्फॉर्मेशन आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूयात आणि यांच्याकडील सुंदर असं साड्यांचं कलेक्शन पाहूयात. तुम्ही आत्ता जी पाहत आहात ती चंद्रकोर पैठणी आहे. अतिशय सुंदर असा पर्पल कलर आहे हिचा आणि ह्या पैठणीची खासियत म्हणजे याच्यावर चंद्राची कोर दिलेली आहे, तुम्हाला अर्धचंद्र दिलेला आहे आणि हे जे डिझाईन दिलं आहे ते तुम्हाला दोन कलरमध्ये मिळणार आहे, सिल्वर आणि ब्रॉन्झ कलरमध्ये. याचे काठ जे आहेत ते तुम्हाला ब्रॉन्झ कलरमध्ये मिळणार आहे. याची एम आर पी जी आहे ती सात हजार पाचशे रुपये असून ही तुम्हाला फक्त सदोतीसशे रुपयांना मिळणार आहे. या चंद्रकोर पैठणीचा पदर हा अतिशय सुंदर असा दिला आहे, अखीव रेखीव आहे आणि पूर्णपणे मोरांनी भरलेला हा पदर तुम्हाला मिळणार आहे. ही कॉपर जरीची पैठणी आहे, अतिशय सुंदर अशी आहे. मोराची बुट्टी ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला मिळणार आहे. याचे काठ जे आहेत ते इरकल बॉर्डर दिलेली आहे. याची एम आर पी आहे सहा हजार आणि ही तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये फक्त तीन हजारला मिळणार आहे. तुम्हाला जर स्वतःचं शॉप चालू करायचं आहे तुम्ही अवश्य इथं येऊन खरेदी करू शकता. साडीचा पदर हा पूर्णपणे मोरांनी भरलेला भरगच्च असा दिलेला आहे. याला रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. ही आहे प्युअर सिल्कची कांजीवरम साडी. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला असा बुट्टा मिळणार आहे. याचा पदर जो आहे तो पूर्णपणे असा भरीव येणार आहे. वेलबुट्टीचं सुंदर असं डिझाईन याच्यावर दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला नेव्ही ब्लू कलर आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ह्या साडीची एम आर पी जी आहे बारा हजार सातशे साठ रुपये आणि ही तुम्हाला फक्त सहा हजार तीनशे साठ रुपयांना मिळणार आहे. प्युअर अशी ही साडी आहे. आत्ता जी पैठणी तुम्ही पाहत आहात ती आहे मुनिया पैठणी. यावर तुम्हाला दोन प्रकारचे बुट्टे मिळतील, एक मुनिया मिळेल आणि एक नॉर्मल बुट्टा असं मिळेल तुम्हाला. पूर्ण ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला हे बुट्टा मिळणार आहे. याचा पदर जो आहे तो पूर्णपणे मोरांचा आहे. ओके, या साडीवर तुम्हाला ऑल ओव्हर डिझाईन मिळेल. या साडीची एम आर पी जी आहे ती आहे चार हजार तीनशे साठ रुपये आणि ही तुम्हाला फक्त एकवीसशे ऐंशी रुपयांना मिळणार आहे. ही जी साडी तुम्ही पाहता ती आहे साऊथ इंडियन ब्रॉकेट साडी. यामध्ये तुम्हाला याचा जो काठ आहे तो ब्रॉड मिळणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला पूर्ण अशी भरलेली मिळणार आहे.
याचा पदर जो आहे तो पिंक कलरमध्ये असून पूर्ण साडीवर तुम्हाला सुंदर असं डिझाईन मिळणार आहे. सॉफ्ट सिल्क साडी आहे, अगदी चापून चोपून बसेल. याची एम आर पी जी आहे ती बारा हजार असून तुम्हाला ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये फक्त सहा हजारला मिळणार आहे. प्युअर सिल्कची ही साऊथ इंडियन साडी आहे. ही जी साडी आहे ती बनारसी सिल्क आहे. नवरीसाठी खास असं बनारसी सिल्क वापरलं जातं. अतिशय सुंदर असं डार्क ग्रीनमध्ये याचं कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण साडीवर तुम्हाला असं डिझाईन मिळ मिळणार आहे. याचा पल्लू जो आहे तो पूर्णपणे तुम्हाला भरलेला मिळणार आहे. अगदी हेवी असं डिझाईन या साडीवर दिलेलं आहे. या साडीची एम आर पी जी आहे ती तुम्हाला पाच हजार आहे आणि ही फक्त अडीच हजारांमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर बनारसी शालूमध्ये थोडं हेवी हवं असेल तर हे छान असं ऑप्शन आहे. रेड कलरवर गोल्डन अशा जरीने पूर्ण वर्क केलेलं आहे. ग्रीन आणि रेड असं कॉम्बिनेशन आहे. याचा पदर हा पूर्णपणे भरलेला येणार आहे आणि प्युअर सिल्कचा याचा ब्लाऊज पीस येणार आहे. याची एम आर पी जी आहे ती पंधरा हजार तीनशे आहे आणि ही तुम्हाला फक्त सात हजार सहाशे पन्नास रुपयांना मिळणार आहे. तुम्ही पाहताय ती ऑर्गेन्झा मटेरियलची साडी आहे. सुंदर असं डिझाईन याच्यावर केलेलं आहे. याची काठ जे आहे ते डिझायनर मिळणार आहेत. हा या साडीचा पदर असणार आहे, टोटली डिझायनर. हा पदर आहे. या पदराला सुंदर असे टेसल्स तुम्हाला मिळणार आहेत आणि ह्या साडीची खासियत म्हणजे याच्यासोबत तुम्हाला सुंदर असं मिळणार आहे. जर तुम्ही वॉनाबी ब्राईड असाल तर तुमच्यासाठी सुंदर असं ऑप्शन होऊ शकतं हे. या साडीची एम आर पी जी आहे ती आहे सतरा हजार तीनशे वीस रुपये आणि ही तुम्हाला फक्त आठ हजार सहाशे साठ रुपयांना मिळणार आहे. या साडीचा ब्लाऊज पीस हा टोटली डिझायनर येणार आहे. पूर्ण स्टोन वर्क ह्या साडीच्या ब्लाऊज पीसवर तुम्हाला मिळणार आहे. ही साडी तुम्ही जी पाहत आहात ती जॉर्जेटमध्ये आहे. टोटली असं लेहरिया पॅटर्न याच्यावर दिलेला आहे. याचा पदर जो आहे अतिशय सुंदर दिलेला आहे. पूर्ण साडीवर तुम्हाला लेहरिया पॅटर्न येईल. त्यासोबत याच्या पदराला तुम्हाला सुंदर असे टेसल्स मिळणार आहेत. तुम्हाला वेगळे असे टेसल्स लावण्याची गरज नाही या साडीला. या साडीची एम आर पी जी आहे ती सतरा हजार असून ही फक्त आठ हजार पाचशे रुपयांना तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्या साडीचा ब्लाऊज हा ब्रॉकेटचा येणार आहे. अतिशय सुंदर असा ब्लाऊज आहे याचा. ही जी साडी आहे ती ऑर्गेन्झा सिल्क असून याला पैठणीचा टच दिलाय, सुंदर दिसते. पूर्ण साडीवर तुम्हाला असं डिझाईन मिळणार आहे. याच्या पदराला तुम्हाला टेसल्स मिळतील. एम आर पी जी आहे ती चार हजार आठशे असून ही फक्त तुम्हाला चोवीसशे रुपयांना बसणार आहे. या साडीचा पदर हा या पद्धतीने असणार आहे. अतिशय सुंदर असं पॅरेट याच्यावर दिलेलं आहे, सुंदर दिसतो अतिशय. ही जी आहे ती आहे पटोला सिल्क.
ह्या सिल्कच्या साडीवर तुम्हाला काठाला असं जरीचं काम केलेलं मिळणार आहे. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला पूर्ण डिझाईन मिळणार आहे. ओके. आणि साडीचा पद हा आहे साडीचा पदर आणि या साडीच्या पदराला तुम्हाला सुंदर असे सुंदर सुंदर याला गोंडा पदर असं म्हटलं जातं.
गोंडा पदर
सुंदर टेसल्स मिळतात याच्यावर तुम्हाला. याची एम आर पी जी आहे ती आहे चार हजार नऊशे साठ रुपये आणि तुम्हाला ही फक्त चोवीसशे रुपयांना मिळणार आहे. Okay. Semi Paithani all over साडीवर तुम्हाला सुंदर असे बुट्टा मिळणार आहे. हा आहे त्या पैठणीचा पदर.
पैठणी. हा सत्तावीसशे तेराशे पन्नासला बसेल.
ओके. ही पैठणीची किंमत आहे सत्तावीसशे रुपये आणि ही तुम्हाला फक्त तेराशे रुपयांना मिळणार आहे. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला असं डिझाईन मिळणार आहे. ओके. हा आहे बनारसी शालू, लेहरिया पॅटर्न याला दिलेला आहे. हा त्या शालूचा पदर आहे
हा पदर, हा ब्लाऊज पीस.
आणि हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस त्याला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं डिझाईन याच्यावर केलेलं आहे. टोटली लहरिया पॅटर्न तुम्हाला ऑल ओव्हर साडीवर मिळणार आहे. याची एम आर पी आहे पंधरा हजार आणि हा तुम्हाला फक्त सात हजार पाचशे रुपयांना मिळणार आहे. ही आहे कांजीवरम. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला बुट्टा मिळणार आहे. एका बाजूने सुंदर असे लॉंग असे काठ तुम्हाला मिळणार आहेत. हा आहे या साडीचा पदर.
पदर
सुंदर मोराची अशी डिझाईन तुम्हाला दिलेली आहे. त्याचसोबत कमळाची सुद्धा डिझाईन तुम्हाला यावर दिलेली आहे.
हा पदर
हा आहे
पुन्हा बुट्टी येणार, प्युअरमध्ये येणार, प्युअर कांजीवरम.
हा ओके. ही प्युअर सिल्कमध्ये ही तुम्हाला साडी येणार आहे. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला सुंदर असा बुट्टा मिळणार आहे.
दहा हजार नऊशेचे पाच हजार चारशे पन्नास पडते.
या साडीची किंमत आहे दहा हजार नऊशे आणि ही तुम्हाला फक्त पाच हजार चारशे रुपयांना मिळणार आहे. ही आहे टिश्यू सिल्कमध्ये ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला असं डिझायनिंग मिळणार आहे. ची एम आर पी जी आहे ती अकरा हजार नऊशे नव्याण्णव असं ही तुम्हाला फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णवला मिळणार आहे. हा आहे या साडीचा पदर.
पदर
अतिशय सुंदर असं फुलांचं डिझाईन याच्यावर दिलेलं आहे. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला हे डिझाईन मिळणार आहे. अतिशय सॉफ्ट अशी साडी आहे, चापून चोपून बसेल अगदी. तुम्ही जर तुमच्या हळदी समारंभासाठी साड्याची शोधत असाल तर ही आहे मुनिया पैठणी.
चार हजार तीनशे साठशे एकवीसशे ऐंशीला बसेल.
येल्लो ओके येल्लो कलरमध्ये तुम्हाला ही पैठणी मिळणार आहे. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला असे मुनियाचे बुट्टा मिळणार आहे. चार हजार तीनशे साठची ही तुम्हाला एकवीसशे ऐंशी रुपयांना मिळणार आहे. हा आहे या साडीचा पदर. ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला असे मुनियाचे बुट्टा मिळणार आहेत.